परिषद माध्यमिक कन्या शाळा गेवराई, वर्ग तिसरा सादर करत आहे मराठीची कविता हिक्के होक्के मरांग उरसकाट. ही कविता गोंडी भाषेत आणि मराठी भाषेत तिचा अनुवाद आपण केलेला आहे. सुरुवातीला आपण गोंडी भाषेतली कविता म्हणणार आहोत आणि नंतर तेच त्या कवितेचा मराठीत केलेला अनुवाद आपण म्हणणार आहोत. ऐका, म्हणा आणि कृती करा. मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग पिसी हकाट, मरांगे मरांग पिसी हकाट. हिक्के मरांग होक्के मरांग, हिक्के होक्के मरांग मरांग, हिक्के मरांग होक्के मरांग, हिक्के होक्के मरांग मरांग. हिक्के पुंगार होक्के पुंगार, हिक्के पुंगार होक्के पुंगार, हिक्के होक्के पुंगारे पुंगार, हिक्के होक्के पुंगारे पुंगार. हिक्के कायांग होक्के कायांग, हिक्के कायांग होक्के कायांग, हिक्के होक्के कायांग कायांग, हिक्के होक्के कायांग कायांग. मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग उरसकाट, कायांग कायांग पुटी हकाट, कायांगे कायांग पुटी हकाट. उरस्तांग मरांग पिसी हकाट, उरस्तांग मरांग पिसी हकाट, मरांग ना गेळा किया काट, मरांग ना गेया किया काट. आता आपण मरा मराठीत अनुवाद केलेली हीच कविता कृती करून म्हणणार आहोत. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. इकडे फुले तिकडे फुले, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया. लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया, झाडी जंगल करूया. खूप छान मुलांनो.